नमस्कार मंडळी, तर आज बनवूया रक्षाबंधन स्पेशल रेसिपी. खूप सोपी आहे आणि दोन साहित्यातच होते. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई छान गरम करून घेतली आहे. त्यामध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. एक दोन मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप टाकायचं आहे. तूप टाकून याला छान असं दोन मिनटासाठी परत भाजून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे भाजताना. तर एकसारखं सगळीकडून आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि छान याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आपलं भाजून झालेलं आहे दोन मिनटं आणि याला मी काढून घेणार आहे. आता हे थंड करून घेणार आहे. हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकायची आहे. थंड झाल्यावरच पिठी साखर टाकायची आहे. यामध्ये एक चमचा विलायची पावडरसुद्धा टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला. तर बघू शकता इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे एक डब्याला तूप लावून घेतलं होतं आणि त्या डब्यामध्ये हे टाकून घेते आणि याला छान असं हे करून घेते, चमच्याने सेट करून घेते. आणि सेट झाल्याच्या नंतर याला आपल्याला तर बघू शकता असं चमच्याने छान असं सगळीकडून एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि सेट झाल्याच्या नंतर याला आपल्याला फ्रीजरमध्ये दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं ठेवून घ्यायचं आहे. तर दहा पंधरा मिनटाच्या नंतर याला मी बाहेर काढून घेतलं आणि याचे असे काप करून घेणार आहे. जो तुम्हाला आकार आवडतो त्या आकाराचे याचे काप करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे असं प्लेटमध्ये घेऊन याला वरतून टॅप टॅप करते म्हणजे सगळे निघून जातील. तर इथे बघू शकता आपले सगळे असे काढून झालेले आहेत आणि खूप छान मैद्याची बर्फी बनवलेली आहे आपण. तर या रक्षाबंधनला तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि खूप सोपे आहे बनवायला, खायलासुद्धा छान लागते. तर तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.